जनावरांना खनिज मिश्रणे देतायमना. खनिजे जनावरांच्या शरीरात तयार होत नसल्याने आहारातून त्यांचा योग्य प्रमाणात पुरवठा गरजेचा असतो. जनावरांना दिल्या जाणाऱ्या वैरणीतून, पशुखाद्यातून जनावरांना प्रथिने, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ यासोबतच काही प्रमाणात जीवनसत्वे आणि खनिजे मिळत असतात. खनिजे जनावरांच्या शरीरात तयार होत नसल्याने आहारातून त्यांचा योग्य प्रमाणात पुरवठा गरजेचा असतो. खनिजांच्या कमतरतेमुळे जनावरे विविध आजारांना बळी पडण्याचे प्रमाण वाढते. दुधाळ जनावरांच्या शरीरातून दुधाच्या स्वरूपात रोज जीवनसत्वे, खनिजे बाहेर पडत असतात. सर्वसाधारणपणे एक लिटर दुधाद्वारे जनावरांच्या शरीरातून एक पूर्णांक दोन ग्रॅम कॅल्शियम व शून्य पूर्णांक नऊ ग्रॅम फॉस्फरस बाहेर पडत असतो. यामुळे जनावरांच्या आहारात संतुलित प्रमाणात खनिज मिश्रणाचा पुरवठा करणे गरजेचं आहे. आपल्याकडे बरेचसे पशुपालक जनावरांना आहारात खनिज मिश्रणे देत नाही. परंतु खनिज मिश्रणे दिल्यास जनावरांचे शारीरिक संतुलन बिघडते. खनिज मिश्रणाच्या कमतरतेमुळे होणारे दुष्परिणाम आता पाहूयात. कालवडीची वाढ व्यवस्थितरित्या होता, त्यामुळे कालवड वयात येण्याचे वय वाढते. जनावरांमध्ये खनिजांच्या कमतरतेमुळे मुक्या माजाचे प्रमाण वाढते. गाई म्हशी विल्यानंतर लवकर माजावर येत नाही. जनावरांमध्ये तात्पुरत्या स्वरूपाचा वांझपण येतो. गाई म्हशी वारंवार उलटतात. अयोग्य पोषणामुळे जनावरांची कातडी निस्तेज आणि खडबडीत होते. रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्याने जनावरे विविध आजारांना बळी पडण्याचे प्रमाण वाढते. कासेच्या आजारांचे प्रमाण वाढते. शरीरात खनिजांची कमतरता झाल्याने जनावरे अखाद्य वस्तू खाऊ लागतात. खनिजांच्या कमतरतेमुळे जनावरांमध्ये गर्भपातासारख्या समस्या दिसून येतात. व्यायल्यानंतर जनावरांची वार बाहेर पडण्यास विलंब होतो. अशक्त वासरे जन्माला येतात. खनिजांच्या कमतरतेमुळे गाय विताना अनेक अडचणी येतात. कॅल्शियमची कमतरता असल्यास व्यायल्यानंतर गायीला मिल्क फिव्हर होण्याची दाट शक्यता असते. जनावरांचे दूध उत्पादन घटते. दुधातील फॅट व एस एन एफचे प्रमाण कमी होते. जनावरांचे मायांग बाहेर येण्याचे प्रमाण वाढते. या सर्व गोष्टी आणि उपचारावरील अतिरिक्त खर्च टाळण्यासाठी आपल्या जनावरांच्या आहारात खनिज मिश्रणाचा समावेश करावा.
दुधाळ गाई म्हशींना दूध उत्पादनाच्या प्रमाणात आहारातून खनिज मिश्रणे देणं गरजेचं आहे. सर्वसाधारणपणे दररोज दहा लिटर दुधाचे उत्पादन देणाऱ्या गायीला पन्नास ग्रॅम खनिज मिश्रण आहारातून दिले पाहिजे. त्यापेक्षा अधिक दुधाचे उत्पादन देणाऱ्या जनावरांना प्रत्येक लिटरसाठी पाच ग्रॅम अतिरिक्त खनिज मिश्रण द्यावे. इतर जनावरांच्या आहारात तीस ग्रॅमपासून पन्नास ग्रॅम पर्यंत आहारात खनिज मिश्रणांचा समावेश करावा.